अगं या गौरीच्या गौरीच्या महिन्यात लागली गवर गवर फुलायला. अगं या गौरीच्या गौरीच्या महिन्यात लागली गवर गवर फुलायाला. बंधू लागला लागला बोलायाला, बंधू लागला लागला बोलायाला. जातो बहिणीला बहिणीला आणायाला, जातो बहिणीला बहिणीला आणायाला. कर शिदोरी शिदोरी भरपेट, कर शिदोरी शिदोरी भरपेट. भर शिदोरी शिदोरी काठोकाठ, भर शिदोरी शिदोरी काठोकाठ. गेला बहिणीला बहिणीला आणायाला, गेला बहिणीला बहिणीला आणायाला. आडव्या नदीला नदीला आला पूर, आडव्या नदीला नदीला आला पूर. पाच फुलांची फुलांची केली नाव, पाच फुलांची फुलांची केली नाव. त्यात बसले बसले बहीण भाऊ, त्यात बसले बसले बहीण भाऊ. वल्ह मारतो मारतो नामदेव, वल्ह मारतो मारतो नामदेव. नामदेवाच्या देवाच्या एकादशी, नामदेवाच्या देवाच्या एकादशी. भावजय तळती तळती अनारस, भावजय तळती तळती अनारस. आला बहिणीला बहिणीला घेऊनी, आला बहिणीला बहिणीला घेऊनी. वाढ बहिणीला बहिणीला दूध भात, वाढ बहिणीला बहिणीला दूध भात. रात्री म्हशीन म्हशीन दिली लाथ, रात्री म्हशीन म्हशीन दिली लाथ. तांब्या पडला पडला गोरणीत, तांब्या पडला पडला गोरणीत. कुठला वाढू मी वाढू मी दूध भात, कुठला वाढू मी वाढू मी दूध भात. वाढ बहिणीला बहिणीला दही भात, वाढ बहिणीला बहिणीला दही भात. त्याही दह्याचं दह्याचं केलं ताक, त्याही दह्याचं दह्याचं केलं ताक. कुठला वाढू मी दही भात, कुठला वाढू मी दही भात. वाढ बहिणीला बहिणीला ताक भात, वाढ बहिणीला बहिणीला ताक भात. त्याही ताकाची केली कढी, त्याही ताकाची ताकाची केली कढी. त्याही कढीचा कढीचा झाला नाश, त्याही कढीचा कढीचा झाला नाश. कुठला वाढू मी वाढू मी कढी भात, कुठला वाढू मी वाढू मी कढी भात, कुठला वाढू मी वाढू मी कढी भात.